अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Mohol येथे आयोजित Mohol केसरी कुस्ती स्पर्धेच्या मैदानात यंदा उत्साहाला उधाण आलं होतं आणि त्याच्या पाठीमागे कारणही तसंच होते. मोहोळचा सुपुत्र Sikandar Shaikh हा मागील वर्षीच्या Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धेत काही गुणांच्या फरकाने पराभूत झाला होता. मात्र खरा Maharashtra Kesari Sikandar Shaikh अशीच भावना दिसून येत होती आणि यंदाच्या Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धेत Sikandar Shaikh यांनी अवघ्या काही सेकंदात कुस्ती निकाली करीत Maharashtra केसरीचा किताब पटकावला. यानंतर शिवसेनेचे नेते उद्योजक राजू खरे यांनी Sikandar Shaikh यास मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी बोलावून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार तर केलाच, पण 5 लाख रुपयाचे बक्षीसही मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले. यासाठी राजू खरे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. Mohol येथील Mohol केसरीच्या मैदानात उद्योजक राजू खरे यांचे आगमन होताच कुस्तीप्रेमींकडून त्यांचे जोरदार स्वागत करीत सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना Mohol विधानसभा अध्यक्ष प्रकाश पारवे, उत्तर सोलापूर उपतालुका प्रमुख उमाकांत करंडे, समाधान बाबर, चंदन शिवे सर, सतीश जाधव, गणेश जाधव, युवा नेता सोनू शिंदे, लखन वाघमारे, निखिल गायकवाड आदी उपस्थित होते.
आणि हे कुस्तीचं मैदान यशस्वी व्हावं म्हणून राजाभाऊ खरे उद्योजक यांनी 1 लाख रुपये कुस्ती मैदानासाठी जाहीर केला. टाळ्या वाजवा, टाळ्या. 1 लाख रुपये या कुस्ती मैदानाला. आणि आता मनोगत व्यक्त करतात राजाभाऊ खरे उद्योजक.
आज
समोरचे खाली बसा अलीकडचे
Mohol शहरामध्ये
सगळं मागं.
श्री नागनाथ केसरी 2023 भव्य निकाली कुस्त्याचे जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. आज या कुस्तीच्या कार्यक्रमाला माझ्या सर्वांकडून शुभेच्छा. आणि परवा जी Maharashtra Kesari झाली त्या Maharashtra केसरीमध्ये आपल्या Mohol तालुक्याचे सुपुत्र पैलवान Sikandar Shaikh हे Maharashtra Kesari म्हणून जिंकले आणि या Maharashtra केसरीचा मान या Mohol तालुक्याला मिळाला. पैलवान व वस्ताद बाळासाहेब चौरे यांनी आहे त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि लक्ष्मीपूजनला मला सांगितलं की आपल्याला सिकंदरला घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे न्यायचं आहे. आणि त्याच दिवशी सिकंदर, मी आणि पैलवान आपले वस्ताद चौरे बाळासाहेब चौरे यांना घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची त्यांच्या ठाण्यातील घरी मी भेट घेतली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सिकंदर शेखचा सत्कार केला. लक्ष्मी पूजन असल्या कारणानं व माझे सख्खे भाऊजी हे Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष व कार्यकारी संचालक, आपण इंग्लिशमध्ये म्हणतो त्यांना MD, हे MD असल्या कारणानं त्या खात्याचे 10 वर्षे हे शिंदे साहेब 9 वर्षे मंत्री आहेत. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचा फार जवळचा संबंध माझा होता. आणि मी शिंदे साहेबांना सांगितले की साहेब, Mohol सुपुत्र हा Maharashtra Kesari झालेला आहे, तो गरीब आहे आणि एका हमालाचा मुलगा आहे, आपण याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष्मीपूजन होतं, मला सांगितलं आज लक्ष्मीपूजन आहे, तो थांब आणि उद्या सकाळी 11 वाजता सरकारी निवासस्थानी, वर्षा निवासस्थानी सिकंदरला घेऊन ये. आज सिकंदरचे वडील माझ्या बरोबर आहेत. या गोष्टीचा आनंद वाटतो की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी मला 11 वाजता बोलवलं. बाळासाहेब चौरे, मी आणि सिकंदर आणि आमचे योगेश मगरवाडीचे आमचे मित्र बोमाळे, असे आम्ही चौघ जण गेलो. मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या खिशातील 5 लाख रुपये सिकंदरला दिले. पण मी सिकंदरला 5 लाख रुपये देत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की साहेब, आपण एका रिक्षावाले होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आज हा सिकंदर एका हमालाचा मुलगा आहे, मला पैसे नको पण याला सरकारी नोकरी द्या. त्या क्षणाला महाराष्ट्राचे मुख्य सचिव मनोज सौनिक यांना फोन करून सिकंदरला क्लास 2 ची वर्ग 2 ची नोकरी ताबडतोब देण्याच्या सूचना केल्या. परवा मी सिकंदरच्या वडिलांना बोललो की जे काय डॉक्युमेंट्स आहेत ते लवकर द्या. या पुन्हा एकदा या मोहोळमध्ये एखादी कुस्ती असली तर सिकंदरच्या नियुक्तीचं पत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लवकरात लवकर देण्याची व्यवस्था मी करतो. आपले डॉक्युमेंट्स कमी आहेत ते लवकर आणून द्या. आपण सर्वांनी मिळून मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचं, मोहोळमध्ये जमलेल्या माझ्या सर्व कुस्तीप्रेमींचं, परगावातून, गावातून, जिल्ह्यामधून आलेल्या सर्व पैलवानांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि एवढं बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.